वाल्मीक कराडला मकोका लागला. मकोका म्हणजे काय आणि शिक्षा काय? वाल्मिक कराडची आता सुटका होणं कितपत शक्य आहे? तर मकोका म्हणजे काय हे सर्व जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. वाल्मिक कराडला केज कोर्टाकडून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसंच वाल्मिक कराडवर मकोका देखील लावण्यात आला आहे. त्यामुळे CID मकोका अंतर्गत नव्याने कोठडी मागणार आहेत. न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवलं जाईल. त्यानंतर उद्या मकोका अंतर्गत ताब्यात घेऊन केज जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले जाईल अशी माहिती समोर येत आहे. राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याअंतर्गत धर्तीवरती 1999मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा, Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मकोका कायदा बनवला. मकोका कारवाईत केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवतो. गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते, पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच नंतर तडीपारीची कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते. तरीसुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा नसेल तर अशा वेळी पोलिसांना मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. हप्ता वसुली, खंडणी, अपहरण, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थ तस्करी यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मकोका लावला जातो. मकोका लावण्यासाठी गुन्हेगाराची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एका गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांना गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत वाढून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकरच जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते. तर मकोका लावण्याची प्रतिक्रिया काय आहे? मर्डर, खंडणी, 307, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराचा मागील 10 वर्षाचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक आहे. ज्यात 2 किंवा 2पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे किंवा पूर्वी 3 किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे अशा गुन्हेगारांवर मकोका अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारांचे टोळ्या ज्यांच्या हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा दाखल करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मकोका लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन सहज मिळवता येत नाही. भारतीय दंड विधान संहिता लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल ती शिक्षा मकोका कलम 3(1) नुसार देता येईल. ही शिक्षा किमान 5 वर्षे ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखापर्यंतचा असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात आहे.
संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल तर टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या संदर्भात मकोकाची तरतूद केलेली आहे. तर तुम्हाला वाल्मीक कराड यांच्यावरती मकोका लावलं त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब.